अडीच हजार मध्ये आहेत आणि हे कप्तान विथ पॅन्ट्स येणार आहे. सो हे बघा, त्याला छान असे पॅन्ट्स आहेत. दोन अडीच हजारचे रेंजेस आहेत. हे बावीसशे रुपयाला आहे, त्याला पण पॅन्ट्स आहे सोबत. आणि त्याचं बघा तो किती छान कॉटन आहे मुळात. हे फक्त अडीच हजार रुपयाला आहे. डबल एक्सेल पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत. Because हे डिझायनर आणि ते त्यांचं एक्सक्लुझिव्ह सगळं बनतं, त्यामुळे त्याचे फिट्स हे बघा, एक हे सगळे दीड दीड हजार रुपयाला आहे. जस्ट हा किती सुंदर आहे.
यामध्ये तुम्हाला भेटणार M to seven X L.
O okay, so ह्याच्यात तुम्हाला प्लस सायझेस, मोठ्या सायझेस मिळणार आहेत. हो, हे हे फक्त दहा हजार रुपयाला आहे. जर प्लस सायझेस मध्ये जर तुम्ही डिझायनर वेअर, wedding collection वगैरे बघत असाल तर you know where to come. कशी आहेस मैत्रिणी? तुझी माझी हक्काची मैत्रीण मज्जा पिंकची मी चित्राली. आज काहीतरी हटके करूया असं नेहमीच म्हणते, आज सुद्धा असंच काहीतरी करूया. सो मागे दिसतोय तो षण्मुखानंद हॉल आहे, म्हणजे मी कुठे आले याचा अंदाज आला असेल ना. आपण पुन्हा एकदा आलो आहोत गांधी मार्केटमध्ये. आता मुंबईतलं हे gandhi market तसं बऱ्याच गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे, पण मला कळलंय इथल्या एका दुकानाबद्दल ज्यांच्याकडे काही एक्सक्लुझिव्ह wedding collection आणि अप्रतिम dress चं कलेक्शन आलेलं आहे. त्यामुळे हे दुकान मी तुमच्यासाठी शोधून काढलंय आणि आज आपण ते एक्सप्लोअर करणार आहोत. पण एक गोष्ट आहे, या दुकानाला जायचं असेल जर तुम्ही नेहमीच्या गांधी मार्केटच्या रोडनी आलात तर ते मिळायला थोडं कठीण जाईल, म्हणून आपण षण्मुखानंदच्या साईडनी एंटर करणार आहोत आणि ते दुकान आधी कुठे लागते तो रस्ता दाखवणार आहोत आणि मग एक्सप्लोअर करूयात. चल तर मग. सो आपण गेट नंबर सिक्स मधून एंटर करणार आहोत. सो बी व्हेरी शुअर की जर तुम्ही या दुकानाला येणार असाल तर तुम्हाला गेट नंबर सहा मधून एंटर करायचं आहे षण्मुखानंदच्या साईडनी. जर तुम्ही पुढच्या साईडनी एंटर केलं तर तो तुम्हाला मिळायला थोडं कठीण जाईल. सो षण्मुखानंदच्या साईडनी एंटर केलं की स्ट्रेट आत यायचंय गेट नंबर सिक्स नी. अगदी चार पाच पावलं चाललात की लगेच दिसणार आहे ते हे सत्यम कलेक्शन. सो अगदी चार पाच पावलांवरती आहे त्या गेटनी एंटर केल्यावर, त्यामुळे अजिबात कन्फ्युज व्हायचं नाही. ह्या व्हिडिओची स्टार्ट मी मुद्दामून याच्यासाठी केली आहे की तुम्हाला अगदी सहज जाईल हे दुकान मिळायला. तर सत्यम लेडीज वेअर म्हणजे सत्यम कलेक्शनचं कलेक्शन अप्रतिम आहे असं मला कळलंय. सो आल्यावरच बघा ना, म्हणजे एकापेक्षा एक पीसेस त्यांच्याकडे दिसत आहेत. सो काय एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे आपल्यासाठी, काय स्पेशल आहे त्यांच्याकडे, आणि हो वेडिंग सीझन साठी काय हटके पीसेस आहेत. चल पाहूया.
Satyam designer studio. Designer हे नाव त्यांच्या नावातच असल्यामुळे इथलं कलेक्शन एवढं सुपर्ब आहे की मी आल्यावरती दोन मिनिटं फक्त पाहत होते. सो माझ्यासोबत निकेश आहे. Thank you so much for having us.
Pleasure, pleasure is all ours. Thank you so much.
So Majja Pink साठी आज त्यांच्याकडे जे जे कलेक्शन आहे ना ते ते आपल्याला दाखवणार आहे. आणि मला कळलंय की इतकं एक्सक्लुझिव्ह कलेक्शन फार कमी ठिकाणी मिळतं. त्यांच्याकडे अगदी नॉर्मल, हे बघा मागे दिसतायत, त्याच्यापासून सुरू होणारे अगदी हेवी ब्रायडल पर्यंत गोष्टी आहेत. सो आपण बघूया थोडक्यात त्यांच्याकडे काय कलेक्शन आहे. सो काय रेंजनी स्टार्ट होतं तुमचं कलेक्शन?
सो यहाँ पे हम शुरू करते हैं लगभग अराउंड फिफ्टीन हंड्रेड से co-ord sets and eight nine hundred से kurti tops.
हम्म hmm Okay okay so आठशे नऊशे पासून एक बेसिक कुर्ती टॉप जे आहेत ते सुरू होतात. आपण ते तर बघूयात, पण ऍक्च्युली जे ते प्रसिद्ध आहेत, जे त्यांचं स्पेशालिटी आहे, युएसपी आहे शॉपची, ती पाहूयात. सो आपका जो एक्सक्लुझिव्ह कलेक्शन है, स्पेशली कोऑर्ड सेट्स और ये जो मतलब असे सगळे ड्रेसेस ना फार कफ्तानमध्ये कमी पाहायला मिळतात. सो आपण त्याच्या, ओ हो, म्हणजे बोलले आणि पहिलाच गोष्ट अशी काढली आहे ना की तुम्ही इकडनं हलूच शकत नाही. क्या बात आहे. कलर बघा, छान असा ब्लेझर फील, थ्री पीस है क्या ये?
This is a three piece set, pure linen cotton, specially for summers.
Okay, wow,
तो काफी लड़कियां ये ब्लेजर हमारा कोई और क्रॉप टॉप जीन्स के साथ भी यूज कर सकती हैं, ये स्पैगेटी टॉप अलग से भी पहन सकती हैं.
right,
दीजिए, मैं खोल के भी दे देता हूँ आपको.
नाही it's okay. सो हे बघा, असं छान कलेक्शन आहे. सो स्पेगेटी हे टॉप आहे, तुम्ही ऍक्च्युली स्कर्ट बरोबर सुद्धा पेअर करू शकता. प्लेन स्कर्ट व्हाईट आणि हे टॉप अप्रतिम दिसणार. सो हे एका ह्याच्यात you are going to get दोन तीन व्हेरिएशन. हा ब्लेझर किती ऍक्च्युली त्याचा कलर एवढा परफेक्ट समर वेअर आहे, तो एवढा या ह्याच्यामध्ये कलर्स उठून दिसतात ना. क्या रेंज है इसका?
So this is only for three thousand five hundred.
Okay okay three thousand five hundred. पण what are the sizes available?
In this we make M to double X L and we have this blazer also, which is around for seventeen hundred only, which is with the nice British floral print, very classy and glamorous.
Okay okay oh wow, so this inner also comes with, मतलब वा
Full set, yes. Smoking inners, pants and blazer.
Wow. So हे बघा, छान असं ट्यूब टॉप पण आहे आतमध्ये, इनर आहे ऍक्च्युली प्रॉपर. हे एकदम वेगळं आहे खरं तर. हा प्रिंट, इसमें प्रिंट्स आ जाते हैं, कलर्स आ जाते हैं.
नहीं, हम कोई काफी चीजें यूनिक रखते हैं ताकि हमारा एक क्लाइंट पहने तो उसके सिमिलर सब नहीं पहन पाए.
ओ
तो ये एक प्रोडक्ट बना है, एक कलर, एक ही प्रिंट,
वा. सो डिझायनरचा अर्थ जसं मी म्हणाले की त्यांच्या नावातच डिझायनर आहे, त्यामुळे डिझायनर वेअर हे शक्यतो एकच पीस बनतो, सो that दुसरं कोणी ते घालू शकत नाही, म्हणून त्याला डिझायनर किंवा एक्सक्लुझिव्ह म्हटलं जातं. सो त्यांच्या नावाला त्यांनी अगदी हे केलेलं आहे. सो बघा, जे जे पीसेस आहेत ते त्यांच्याकडे फार एक्सक्लुझिव्हिटी आहे, त्यामुळे जर तुम्हाला एखादी गोष्ट आवडत असेल लगेच या आणि घेऊन जा, संपणार आहे ते. ही सतराशे रुपयाला आहे फक्त. सो बार्गेन होत आहे या फिक्स प्राइसेस आहे?
फिक्स
Okay, so fix prices आहे, बार्गेन होणार नाही, त्यामुळे ज्या प्राइजेस आहेत त्याच्यामध्येच घ्या. पण हे असे छान छान कलेक्शन्स आहेत. Nice.
This is the ethnic India look. That's the bullock cart below.
Wow,
This is pure fabric painting on hundred percent pure cotton.
oh wow. So pure cotton तर आहे, पण हे प्रिंट आणि हे जे पेंटिंग आहे ते बघा किती सुंदर आहे हे.
हे फॅब्रिक पेंटिंग आहे.
वाव, हे बघा.
हे आतमध्येच्या टॉप आहे आणि हे ह्याची पॅन्ट्स आहे.
अच्छा, पॅन्ट्स वरती पण पेंटिंग आहे.
पॅन्ट्स मध्ये पण वर्क आहे.
हो, आणि हे कलर इतके युनिक कलर्स आहेत ऍक्च्युली. सो हे आणि ह्याच्यात काय साईज आहे? डबल एक्सेल पर्यंत.
हो,
ओके, अँड सपोजिटली थोडं प्लस साईज हवंय तर तुम्ही बनवून देऊ शकता की?
ह्याच्यामध्ये नाही, बट प्लस साईज मध्ये माझ्याकडे खूपच चांगली व्हरायटी आहे. मी तो पण तुम्हाला दाखवतो आता.
वाव, ओके. आणि ह्याची काय रेंज आहे?
ह्याची रेंज आहे फक्त three thousand three hundred.
Okay, so तीन हजारच्या आसपासच्या रेंजेस आता आपण हे दोन बघितले आणि दोन्ही पण एक्सक्लुझिव्ह. आणि हे बघ छान असे पीसेस आहेत. पूर्ण जर तुम्ही नीट बघितलं बॅकला पण त्याला असं छान फुल रूट्सला कनेक्ट होणार एकतर हे आहे.
Three to five X L मध्ये आहे.
ओके, सो हे थोडं तुम्हाला मोठ्या सायझेस मध्ये मिळेल.
Wow, look at the, this is all on pure linen cotton and this is water printing.
Again yes, wow, oh okay. So तुम्ही जर जवळून पाहिलं तर तुम्हाला कळेल की त्याचं टेक्स्चर एकतर वेगळं, एक तर लिनन आहे. लिनन म्हटल्यावरती सौ टक्का इंडियन आणि फुल रूट्सला कनेक्ट. हे बघा छान अशी लेस दिली आहे. Pockets, it has pockets. Pocket सारखा आनंद नाही I swear. आणि त्यालाही छान अशी डिझाईन केलेली आहे. सो छोट्या छोट्या डिटेलिंग ज्या असतात ना त्यांनी तो पीस खूप सुंदर बनतो. आणि त्यानेच बघा त्याचा एक लुक जर तुम्ही साईडला बघितलं तर त्याला छान असं हे आहे. अगेन मी नेहमी सांगत असते की आतमध्ये इंटरलॉकिंग वाली शिलाई असणं खूप इम्पॉर्टंट असतं. आता इकडे तर अर्थातच क्वालिटीचा काही प्रश्न नाही, because आपण जे बघतोय ते एकदम सुपर क्वालिटी आहे, पण तरीही खूप छान आणि खूप छान फील आहे. ऍक्च्युली जर तुम्ही हातात घेतला तर तुम्हाला कळणार आहे. आणि ह्याची काय रेंज आहे? अठ्ठावीसशे. So twelve two thousand eight hundred.
अठ्ठावीसशे with dupatta.
ओ हा हा, दुपट्ट्याचा फील पण इतका छान आहे. सो वाव. सो मी म्हणते मगासपासून की मला कळलं की त्यांच्याकडे एक्सक्लुझिव्ह कलेक्शन आहे आणि अगदी पहिल्या पाच मिनिटातच मला पटलेलं आहे की हो खरं आहे ते. वा, ह्याचे पण बघा किती सुंदर कलर्स आहे. सो हे त्यांच्याकडे थोड्या मोठ्या सायझेस मध्ये तुम्हाला मिळतील. Three X L to five X L आहे, त्यामुळे अनेकदा प्लस सायझेस मिळू शकतात का, कुठे मिळतील, चांगले कपडे कुठे मिळतील, असे जे मला कमेंट्स येतात किंवा डीएम्स येतात त्यासाठी एक दुकान तर तुम्हाला मी शोधून दिलेले आहे. डिटेलिंग जे मी म्हणते हे बघा, याच्यात कलर आहे आणि प्रिंट चेंज होते. हे सो ही दोन पीसेस आहेत. अगेन ह्याची range is around two thousand four hundred.
Two four
So reasonable, परवडणाऱ्या rates मध्ये आहेत, कारण की क्वालिटी सुद्धा तशी आणि हे लिनन आहे, सो खराब होण्याचे किंवा ते आपण म्हणतो की कपडा लगेच खराब होतो. सो विथ लिनन that ते थोडंसं बॅक ऑफ the mind येत नाही, because linen pure आणि खूप सुंदर आपल्या रूट्सला कनेक्टेड असतं यार. ह्याची शाईन बघा तुम्ही. अगेन this is थोडी मोठी साईज, क्रेप मटेरियल आहे. त्याचा फील अगेन मी नेहमी म्हणत असते की मला एखाद्या मटेरियलचा फील आवडला तर तो तुम्हाला घालायला सुद्धा खूप मस्त वाटतं. छान असं कॉलर लुक, डिटेलिंग अगेन जर तुम्ही म्हणाल तर स्लीव्हजलाही छान डिटेलिंग आहे. साईडला सुद्धा ही जी साईडची बॉर्डर आहे त्याला पण छान असं डिटेलिंग आहे. सो असे त्यांच्याकडे हे कलेक्शन्स आहेत. जर तुम्ही बघाल तर हे मागे कफ्तान स्टाईल मध्ये काही कलेक्शन्स आहेत. सो हे आपण बघूया. वा, काय रेंज आहे ह्याची स्टार्टिंग?
with pants. हा, आणि हा आहे पच्चीस सौ रुपये, टू फाय.
ओ ओके ओके अडीच हजार मध्ये आहेत आणि हे कफ्तान विथ पॅन्ट्स येणार आहे. सो हे बघा, त्याला छान असे पॅन्ट्स आहेत. अगेन त्या पॅन्ट्सला पुढे it's
plain आणि बॅकमध्ये
प्लेन आणि मागे जसं मी म्हणते तसं इलास्टिक आहे. सो पुढे जेव्हा फिटिंग होतं तेव्हा ते घाणेरडं दिसत नाही किंवा त्याचं फिटिंग घाण दिसत नाही. जेव्हा असे मटेरियल्स असतात तेव्हा ते अंगाला थोडेसे दिसून येतात. सो जेव्हा पुढे एक प्रॉपर असा बेल्ट असतो, पट्टा असतो आणि मागे इलास्टिक असतं, ते कम्फर्टेबल होते. सो कफ्तान्स मध्ये त्यांच्याकडे खूपच छान छान व्हरायटी आहे. आहा, मला स्वतःला प्रचंड आवडलाय हा. काय रेंज आहे याची?
सगळ्यांची रे रेंज नाही, टॅगवर मेन्शन्ड आहे.
वेगवेगळे, येस, टॅग वरती आहे. दोन अडीच हजारचे रेंजेस आहेत. हे बावीसशे रुपयाला आहे. त्याला पण पॅन्ट्स आहे सोबत आणि त्याचं बघा तो किती छान कॉटन आहे, मुळात छान असा फील आहे. ते फ्रंटला सुद्धा त्याला छान छान छोटे छोटे टॅसल्स आणि छान असं दिलेलं आहे. अगेन सो दोन अडीच हजार, तीन हजार असे तुम्ही घ्याल तसे आहेत. वेगवेगळे पीसेस आहेत, वेगवेगळे कलर्स आहेत. डबल एक्सेल पर्यंत या सगळ्या नॉर्मल याच्यामध्ये अवेलेबल आहे. तुम्हाला जर प्लस सायझेस, थोडे मोठे sizes, three X L, four X L, five X L, तर त्यात पण त्यांच्याकडे ऑप्शन्स आहेत. हे बघा, सो प्रत्येक पीस युनिक आहे. अजूनपर्यंत एकही असा पीस मला दिसला नाहीये जो मी कुठेतरी पाहिलाय किंवा ही डिझाईन बघितली आहे यार, हा कलर ठीक आहे, असं एकदाही झालेलं नाहीये. प्रत्येक पीसनी वाव यार, मस्त आहे यार, असंच माझ्या तोंडून निघते आणि कुठेही अतिशयोक्ती करत नाहीये मी. तुम्ही जर समोरून पाहाल तर तुम्हाला कळेल. अगेन प्रत्येक पीसेस आर डिफरंट. आणि हा हा actually Wow.
Is our summer vibe.
So हा ना बाहेर लागला होता आणि तेव्हापासूनच मी बघत होते की हा किती आहे, मस्त आहे. सो अगेन हे जे बाहेरचं जॅकेट आहे, you can pair it up with anything on normal jeans, पूर्ण ब्लॅक घालून त्याच्यावरती. सो कलर इतके छान पेस्टल्स असल्यामुळे तो पेस्टल मधला बेस ब्लू, पिंक, छान लेमन येल्लो असे पेस्टल बेस असल्यामुळे ना तो फारच छान आणि उठून दिसतो. आणि जितका सोबर आहे तितकाच तो छान आहे. प्रिटी, डेलिकेट, इंट्रिकेट असे डिझाईन्स आहेत त्याच्यावरती. हे बघा, आणि त्याचं बाहेरचं हे जे जॅकेट आहे त्याचा फीलच सुंदर आहे, खूपच छान आहे. पॅन्ट्स, इनर हे आणि दुपट्टा हे फक्त अडीच हजार रुपयाला आहे. यात पण सायझेस डबल एक्सेल पर्यंत सायझेस आहेत. सो डबल एक्सेल पर्यंत सायझेस अवेलेबल आहेत. सो याचं त्यांच्याकडे जे कलेक्शन्स आहेत त्याशिवाय त्यांच्याकडे काही कोऑर्ड सेट्स मध्ये खूप चांगले कलेक्शन्स आहे, कळले ते बघा त्यांनी आणलेले आहेत बोलायच्या आतच.
हे आमची फक्त पंधराशे रुपयाची फ्लॅट रेंज आहे.
ओ ओके. आणि हे पण two pieces.
All designer article, yes, all two pieces.
Yes, हो हो, फक्त दीड हजार पासून छान. हे रॉ सिल्क आहे का हे?
This is cotton silk mix.
Okay, so हे कॉटन आणि सिल्क मिक्स आहे, पण त्याचा फील अगेन प्रत्येक पीस वेगळा आहे. तुम्ही बघाल त्याच्यात कलर्स आहेत, पॅन्ट्स आहेत. पॅन्ट्स आपण एक काढून बघूया म्हणजे तुम्हाला एक अंदाज येईल. ही पॅन्ट्स आहेत छान, जसं मी म्हणते तसं छान असं फिटिंग येणार आहे त्याचं.
And very importantly, our fits are very good because they are all designer made.
Okay, right,
आप generally malls में जाते हो, आपको कुर्तीज बहुत स्टैंडर्ड साइज, डब्बा साइज मिलती है.
हम्म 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 हम्म
हमारे प्रॉपर इन कट शेप्स आएंगे आपको.
राईट. सो त्यांचं फिटिंग वाईज पण ते जसे म्हणतायत तसे, because हे डिझायनर आणि ते त्यांचे एक्सक्लुझिव्ह सगळं बनतं, त्यामुळे त्याचे फिट्स हे बघा, एक हे सगळे दीड दीड हजार रुपयाला आहे. जस्ट हा किती सुंदर आहे,
Flat fifteen hundred only.
Wow. हे हे मस्त फील आहे याचा, I swear अप्रतिम आहे. घातल्यानंतर विचारलं नाही ना कोणी तर I bet मी काही हरेन. सो सो हे सगळे दीड दीड हजाराला आहे. अगेन कफ्तान स्टाईल मध्ये कलर्स ना फार युनिक कलर्स आहेत, म्हणजे थोडे वेगळे आहेत आणि you don't get to see these colours regularly actually. ह्याचं कॉम्बिनेशन पण बघा, ब्ल्यू आणि पीच, ऑरेंजिश पीच असं कॉम्बिनेशन पण हटके आहे, दिसायला वेगळं आहे, त्यामुळे लुक आहे ना त्याचा त्या कलरमुळे आणि त्या पॅटर्नमुळे एकदम वेगळा ठरतो. सो ही त्यांची खासियत आहे जी मी मगाचपासून म्हणते की त्यांच्याकडे वेगळेपण आहे, काय आहे, सो ते दिसून येत आहे त्यांच्या सगळ्या पीसेस मध्ये.
These are all linen cottons.
ओ हो, सो येस, अगेन हे बघा, तुम्ही बघितलं असेल मगाचपासून एकही पीस असा बघितला नाहीये जो अरे बघितल्यासारखा आहे किंवा अरे सगळं वेगळं आहे, सगळे वेगळे आहेत त्यामुळे.
याची पॅन्ट्स मध्ये पण work.
Okay, so okay, wow.
Check.
So ह्याचे पॅन्ट्स जे आपण मगाशी बघितलं त्या पॅन्ट्स मध्ये सुद्धा छान असा वर्क आहे आणि त्याचा पॅटर्न पण वेगळं आहे. खाली ते निमुळती आहे हॅरम सारखी आणि वरती हे बघा. सो आणि पॉकेट्स ब्लॅक. आहा,
This is also linen cotton.
कितीही ब्लॅक घेतलं ना वॉर्डरोब मध्ये तरी कमी पडतं असं मला नेहमी वाटतं. त्यामुळे ब्लॅक वरती एखादी जर डिझाईन असेल तर ती मनात घर करणार नाही असं होणारच नाही. छान बलून स्लीव्स, त्याला अशी डिझाईन, इंट्रिकेट किंवा छोटे छोटे डिटेलिंग ना त्यांच्या पीसेस मध्ये फार आहे. मी मगाचपासून बघते. आता ह्याला पण हे बटन्स जे आहेत त्याला पण बघा ना, छोटस डिटेलिंग आहे, मध्ये छान असा पर्ल आहे. सो छोट्या छोट्या डिटेलिंगनी तो पीस नक्कीच खास ठरतो.
This is bogo print crop cord.
So crop top आहे आणि कोऑर्ड सेट आहे.
Crop top cord set.
सो हे वेगळं आहे क्रॉप टॉप आणि छान असं त्याला खाली इलास्टिक आहे. सो त्याचं फिटिंग इकडे खूप असं सुंदर बसणार आहे आणि तो थोडासा फॉल असणार आहे त्याला जर तुम्ही बघितलं तर. प्लस स्लीव्स पण लूज आहेत. सो इथना तो छान फॉल होतो आणि इथना तो छान फिट होतो. सो ही बुक प्रिंट आहे, छान असं खाली पण प्रिंट दिलेले आहेत. सो सायझेस डबल एक्सेल पर्यंत आहेत. कॉस्टिंग त्यांची खूप सुंदर आहे, कलेक्शन खूप सुंदर आहे. तर हे त्यांचं कलेक्शन तर आहे, मी तर म्हणजे मी in I am game for them. पण त्या व्यतिरिक्त पण त्यांचं कलेक्शन संपन्न आहे, because bridal किंवा wedding collection साठी ते ओळखले जातात. त्यांच्या त्यांच्याकडे त्याच्यातही प्लस सायझेस आहेत. सो तिकडे काय ऑप्शन्स आहेत चल पाहूया. पण आता जरा wedding collection किंवा हेवी कलेक्शन मध्ये जातोय आणि हे बघा, पहिलीच गोष्ट त्यांनी अशी दाखवली आहे ना की म्हणजे ही गोष्टच बघून त्याच्यावरती नजरा थबकतात. कलर, त्याचा फील आणि त्याचा लुक असा छान आहे. आणि काय सायझेस अवेलेबल आहे त्याच्यात?
यामध्ये तुम्हाला भेटणार M to seven X L.
O okay. So ह्याच्यात तुम्हाला प्लस सायझेस, मोठ्या सायझेस मिळणार आहेत. एम टू डबल एक्सेल आणि सात हजार दोनशे असं लिहिलंय.
M to seven X L
oh sorry, M to seven X L आहे. सो प्लस सायझेस, सो सात हजार दोनशेची रेंज आहे. एनी डे गेम आहे हा, खूप सुंदर आहे आणि त्याचे कलर्स आणि त्याचा लुकच खूप छान आहे. सो याच्याशिवाय आता मागे जे दिसतंय ते बघण्यात मी जास्त उत्सुक आहे. सो चल पाहूयात.
section मध्ये तुम्हाला फिफ्टीन पर्सेंटचे डिस्काउंट पण भेटेल.
ओके, वाव. सो तुम्ही नक्की या, पंधरा टक्के डिस्काउंट आहे, त्यामुळे ही ऑफर मिस करू नका.
But you have to say that you have seen her vlog and come.
So Majja पिंकचा video तुम्ही दाखवा, तुम्ही आपला व्हिडिओ दाखवून मज्जा पिंक बद्दल सांगा, ते तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट देणार आहे. अजून काय हवंय? आता वेडिंग सीझन सुरू होत आहे, इथे आला नाही तर काहीतरी खूप छान मिस करणार आहात तुम्ही. सो फॉर्टी सिक्स पर्यंत सायझेस आहेत.
Again the colour is very pretty. त्याचे स्लीव्ह असे छान.
This is a Moroccan gown.
Okay, so Moroccan gown असं म्हणतात. त्याचे स्लीव्ह फेदर्स आणि असं मागणं बघा, छान नेट आहे. अगेन ही जी डिझाईन आहे, कॅनकॅन आहे त्याच्यामध्ये, so it is heavy. So हे तुम्ही घरचं लग्न किंवा इवन संगीत, ब्रायडलसाठी तर हे परफेक्ट स्टार्ट रेंजेस आहेत. आणि ह्याची रेंज आहे अराउंड थर्टीन नाईन फिफ्टी. त्याच्यावर तुम्हाला पंधरा टक्के डिस्काउंट मिळणार आहे. सो येस, हे सगळे Reasonable म्हणजे Reasonable नाही, पण जर असे पीसेस तुम्ही घ्यायला गेलात तर थोडे महाग मिळतात. त्यात कलर्स पण फारशा वेळेला अवेलेबल नसतात. पण इकडे जर आला तर तुम्हाला हे ड्रेसेस अगदी छान म्हणजे दहा बारा हजारच्या रेंजमध्ये हे ड्रेसेस आहेत. त्यामुळे परफेक्ट डील आहे. प्लीज या, पंधरा टक्के डिस्काउंट घ्या. आणि हे असे एक्सक्लुझिव्ह पीसेस ना तुम्हाला जर मिळत असेल तर please don't miss it, seriously. किती गोड आहे बघा. त्याचे स्लीव्ह बेसिकली इतके छान आहे. डेलिकेट किंवा इंट्रिकेट डिझाईन्स आपण म्हणतोय ना, सो हे स्लीव्ह ना असे फॉल होतात खाली फ्रॉम the shoulder, तर ते असे छान असे फार प्रिन्सेसी फील देतो, I swear. Again मागे नेट आहे. सो हे थोडं युल बी वे तुम्ही जर हे घेता तर ह्याला कप्स आहेत. So if you are comfortable, तुम्ही कप्स असल्यामुळे you can ditch your inners, you can ditch your bra. So हे त्याचा फील मागणं खूप छान दिसतो.
And in case if you are the ones who don't want to wear sleeveless, so we also provide extra sleeves. We also provide back covering material in case.
okay, So तुम्हाला जर स्लीव्ह हवे असतील तर स्लीव्ह लावून मिळतील, कप्स नको असतील तर कप्सही काढून मिळतील. बॅक जर तुम्हाला असं ओपन नको असेल तर you can customise थोडंफार इकडे तिकडे आणि ते तुम्हाला हॅपीली करून देणार आहेत असं ते म्हणतायत. सो येस, तुमच्या सगळ्या आवडी निवडी जपल्या जातील. सो अगेन प्रत्येक ड्रेसमध्ये can can आहे, so it is gonna be heavy. So तुम्ही तर हेवी फंक्शनसाठी बघत असाल तरच हे ड्रेसेस प्रेफर करा, because can कॅनमुळे ते ऑलरेडी हेवी होतं आणि ते मॅनेज करायला डिफिकल्ट होतं. हा, so this is perfect bridal. खरं तर ब्रायडल सुपर कलर, त्याला खाली असं छान ऑम्ब्रो फील आहे. ऍक्च्युली कलर खाली थोडासा डार्क होत जातो, फार कळून येणार नाही. पण if you see,
हे येणार तुम्हाला after discount only ten thousand.
ओ हे हे फक्त दहा हजार रुपयाला आहे. प्लीज, म्हणजे खरंच हा स्टील डील आहे. Ten thousand rupees after discount. असे हेवी ब्रायडल हे मिळत नाही, प्लीज. आणि क्वालिटी बिनदिक्कतपणे घेऊ शकता तुम्ही. क्वालिटीसाठी मी थम्सअप आहे ह्यांच्या.
This is the plus size Indo West.
With drape skirt.
हा, सो असं छान आगळा वेगळा असा ड्रेप स्कर्ट आहे बघा. आणि असं एखादं इंडो वेस्टर्न, मी जसं म्हणते संगीत वगैरे जे फंक्शन असतात, प्लस साईज आहे. लुक बघा त्याचा. हा ब्लाऊज ना तुम्ही अदरवाईज सुद्धा कुठल्याही साडीवर वेअर करू शकता. हे जॅकेट तुम्ही कसंही पेअर करू शकता. स्कर्ट एका ह्याच्यात तुम्हाला तीन वेगवेगळ्या स्टाईल्स करता येणार आहे, एकत्र तर घालूच शकता. आणि ह्याची रेंज काय आहे आफ्टर डिस्काउंट?
याची range around seven point five.
हा, seven thousand seven and half thousand पर्यंत जाईल. I am seriously, म्हणजे आवडलं नाहीये, मी प्रेमात पडते त्यांच्या जे काही कलेक्शन आहे त्याच्या.
This is plus size, ready to wear organza ruffle sari.
Oh, ready to wear one minute sari जे आपण म्हणतो, ready to wear sari, ruffled look, छान असा ब्लाऊज आहे हेवी. अगेन मागे मागे पण बघा.
To fifty bust also is fine.
Okay, so fifty bust पर्यंत होणार आहे. ब्लाऊजच इतका सुंदर आहे. Again you can pair this with any plain लाल हिरवी कुठलीही साडी किंवा गोणू, म्हणजे एका ह्याच्यात तुम्हाला. आणि हे बघा, त्याला छान असा बेल्ट पण आहे जो तुमचा इथे लागतो बस्टला, बस्टला तो बेल्ट जाणार आहे. सो हे प्लस साईज आहे. प्लस साईजेस मध्ये असे ऑप्शन्स तुम्हाला फार कमी मिळतात. सो प्लीज जर प्लस साईजेस मध्ये जर तुम्ही डिझायनर वेअर, wedding collection वगैरे बघत असाल तर you know where to come. सगळे डिटेल्स, येस येस सगळे डिटेल्स मी जाताना देणार आहे, कॅप्शन मध्ये, डिस्क्रिप्शन मध्ये असणार आहे, पण आता तुम्ही घेऊन. आणि हे ऑल्सो ह्याची रेंज आहे टेन थाउजंड काहीतरी होती.
Ten thousand seven hundred आणि मज्जा पिंक व्ह्युअर साठी पंधरा टक्के डिस्काउंट.
बेस्ट. ते हे ऐकल्यावर मी अजून प्रेमात पडली आहे त्यांच्या या सगळ्या कलेक्शन्सच्या. कलेक्शन संपत नाहीये, पीसेस संपत नाहीये. Again off shoulder Indo western छान असा आलेला आहे. हे सगळ्यामध्ये डिस्काउंट आहेत. परत परत सांगते, याच्यात कलर आहे. हा,
Specially for your haldis.
Wow. तो हे बघा, छान again ombre feel, double colour जे म्हणतो डुअल. सो वरना डार्क होत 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 तो खाली ऑम्ब्र फील असा लाईट होत जातो. सो ब्लॅक, आणि हा तर हल्दी, जसं ते म्हणाले तसं हल्दीसाठी परफेक्ट आहे. आजकाल येल्लोचा ट्रेंड आहे हल्दीसाठी.
आणि ह्याची trouser.
खाली हे Trouser आहे छान अशी, त्याला हे बघा, ही जी ट्राउझर आहे तशी येणार आहे. सो अशी छान ट्राउझरला पण खाली अशी छान डिझाईन आहे. अगेन कलर्स फार डिफरंट आहे, युनिक आहे. जसं तुम्ही बघितलं तर असे नेहमीचे टिपिकल पिंक, रेड असे कलर्स नाही आहेत, छान वेगवेगळे कलर्स आहेत. अगेन ह्याचं डिटेलिंग बघा, त्याला बेल्टला सुद्धा छान डिटेलिंग दिलेले आहे. छान जॅकेट, छान ऑल्टर नेक आहे मागना जर तुम्ही बघितलं तर.
अतिशय सुंदर आहे. Again these are pants. So असे जे काही कलेक्शन आहेत, सो तुम्ही निकेश किंवा सत्यम डिझायनर स्टुडिओ मध्ये आलात तर मिळणार आहेत. आपण आलो होतो अ, हे ह्याची पुष्टी करायला की खरंच त्यांच्याकडे छान डिझायनर कलेक्शन मिळतं का किंवा काही एक्सक्लुझिव्ह पीसेस मिळतात का, हे मला कळलं होतं. सो येस निकेशजी, खरंच तुमच्याकडचं कलेक्शन खूप सुपर्ब आहे आणि त्यांनी एक डील दिली आहे. जर तुम्ही आलात आणि हे जे wedding collection आहे ते घेणार असाल तर पंधरा टक्के ऑफ आहेत फॉर Majja Pink. So हक्काची मैत्रीण येऊन यांना दाखवा हा व्हिडिओ आणि सांगा. आणि हो येस, त्याशिवाय त्यांच्याकडे नॉर्मल dress पीसेस आहेत जे अगदी पाचशे साडेपाचशे पासून सुरू होतात. त्याशिवाय त्यांच्याकडे नॉर्मल कुर्तीज आहेत ते नऊशे पासून सुरू होतात कुर्ती सेट्स. सो बरंच काही ऑप्शन मध्ये आहेत, पण त्यांचा युएसपी काय होता तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. हे असे wedding collection Reasonable range मध्ये अगदी सात हजार, दहा हजार, पाच सहा हजारापासून सुद्धा काही पीसेस आहेत, पण ते तुम्हाला येऊन पाहावे लागतील. काही सिलेक्टेड पीसेस आहेत, सो ते संपायच्या आधी या. त्याशिवाय त्यांचं जे आधीचं कलेक्शन बघितलं ते सुद्धा खूप सुपर्ब आहे. नक्की या, येणार असाल त्यांना हा व्हिडिओ दाखवा. आला तिथनं काही घेतलं तर मला जसं नेहमी कळवता तसं कळवा. आणि हे कुठे आहे, ह्याचे डिटेल्स काय आहेत ते सगळे मी कॅप्शन मध्ये, डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे. सांगितलेलं आहे की सहा नंबर गेट मधून एंटर करायचंय. गांधी मार्केटला आलात तर षण्मुखानंदच्या साईडने सहा नंबर गेटने एंटर आलात की अगदी पाचव्या पावलावरती तुम्हाला सत्यम डिझायनर स्टुडिओ दिसेल. शोधायची गरज नाही, अगदी त्यांचे हे जे कलेक्शन आहे ते बघून तुम्ही स्वतःच थांबाल. त्यामुळे yes, thank you so much, thank you very much.
Pleasure. I will also tell your viewers कि आप हमारे इंस्टाग्राम पे जाइए सत्यम डिजाइनर स्टूडियो पे, तो आपको काफी कलेक्शन दिखाई देगा. प्लस हमारा वेबसाइट का भी लिंक बायो में दिया है, आप वेबसाइट से डायरेक्ट भी shopping कर सकते हैं.
Yes, so तुम्हाला इथे येता येत नसेल तरी हे सगळे तुम्हाला मिळणार आहे. सो त्यांनी सांगितलेलं आहे ते सगळे डिटेल्स तेही मी देणार आहे कॅप्शन मध्ये. So thank you once again.
Pleasure.
Satyam designer studio, Gandhi मार्केटमध्ये गेट नंबर सहा मधून आत यायचंय, शॉप नंबर चौदा तेरा आणि बाकी सगळे डिटेल्स देतेच आहे. सो तुझी माझी हक्काची मैत्रीण Majja Pink सोबत मी चित्राली पुन्हा नवीन व्हिडिओ मध्ये भेटणार आहोतच. सो येस, पुन्हा भेटूच.